जय शिवराय मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज नागठाणचं महाराष्ट्र केसरी मानाचं मैदान झालं, पारंपरिक मैदान. त्यात मैदानात गुलालात राहिलेला बैल आहे, तरी त्याची माहिती संपूर्ण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, तुमचं नाव?
माझं नाव राहुल दिनकर उचकलबीर.
अ, आपला कितव्या नंबरला आज मानकरी बैल राहिला?
नंबरचा मानकरी झाला.
सहा नंबरला मानकरी.
हा, कडनी सहा नंबर.
आपला एक थोडासा वेगळा सगळ्यांपेक्षा उद्देश आहे की जी सगळी बैलांची मुलाखत कुठली घेतात ती पहिल्या नंबरच्या घेतात, पण आपलं तसं नाही. पहिला नंबर असू नाही तर सहा नंबरचा असू द्या, जेवढा पहिल्या नंबरला मान आहे तेवढंच ते सहा नंबरच्या पण गुलाला मान आहे. मग काय सांगता हे आपल्या तुम्हाला कसं वाटलं थोडस?
प्रथम तर तुमचं धन्यवाद, तुम्ही सहा नंबर होऊन पण आमची मुलाखत घेतली त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद.
हा हम्म.
आणि तुम्ही गोरगरिबांची मुलाखत घेताय ते तर कधी पण आता उत्कृष्ट चांगलंच.
मुलाखत घेतो आपण, तर काय सांगता जात गुलालाबद्दल?
आजचा गुलाल सगळा आमचा टीमला जातो आजचा.
हम्म, हम्म.
आणि आमचे शैलेश भाऊ बैलासाठी खूप काही केले त्यांनी, आजचा गुलाल त्यांच्यासाठी.
हम्म. हम्म. त्यांच्यासाठी त्याची खासियत काय आहे?
बैलाची खासियत म्हणजे बैल आहे ना आजपर्यंत कडने लागला ना बैलाने कधी मारच खाल्ला नाही.
हम्म. होय.
हा, बैल आतल्या गाड्या पब्लिकनं दोन उड्या जास्त घालतो बैल.
हम्म, हम्म. होय.
हा, बैल आता साडेतीन वर्षाचा आहे.
अं, किती वर्षाचा आहे काय? दिवसातनं पहिल्यांदा गुलाल राहिला म्हणजे तो.
बैल बैलाचं तसं तीन फेऱ्यातलं आज पहिलाच गुलाल, आणि तो पण महाराष्ट्र केसरीचा गुलाल.
हा, पहिलाच गुलाल. होय.
दहावंच मैदान.
आणि दहावंच मैदान आहे बैलाचं.
दहावंच मैदान.
हा, दहावंच मैदान आपण घेतल्यापासून.
होय.
हम्म.
बैल बिनजोडला जास्त बोलतो.
हा, तिकडं असा कमी असतोय का?
हा, तीन फेऱ्यात बैल आपण करतो. बैल बिनजोडला आता मुंबईला कंटिन्यू पळतो. आता बैलाचा साधारण पस्तीस गुलाल ते आहे.
हा, पस्तीस गुलाल आहे.
हो, कंटिन्यू नगर रेस पडता बिनजोडला.
होय.
हा, आणि मुळशी तालुक्यात आता पावसाळ्यामध्ये लागोपाठ सोळा बिनजोडी बैलाचे, एक पण न गाडी पडता.
हा, हा. हा, हा. अं, ह्याच्यासोबत कोणता बैल होता?
आज कापिलचा आहे बरं सरदार होता,
सरदार. आणि ड्रायव्हर कुठला होता आपल्या ह्याच्यावर?
अक्षय ड्रायव्हर होता.
अक्षय. कधी नियोजन जास्त काय?
नियोजन आमचं गेले दहा दिवसापूर्वी चालू होतं.
हम्म.
त्यांचा मला कॉल आला होता की आपली नागठाणला महाराष्ट्र केसरी मैदान पडते, तिथं आपली गाडी हाणू.
हम्म. हम्म.
पण चालतंय म्हणलं मी, मला पण तो बैलाबर पळायचंच होतं.
हम्म. हम्म.
मग एका दोन शब्दात आमचं नियोजन झालं.
पहिल्यांदाच पाहिले काही दोन नंदी एकत्र?
हा हा दोन नंदी पहिल्यांदाच पाहिजे.
दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव विशाल वत्सल.
नमस्कार. काय सांगताल गुलाबाबद्दल, किती आनंद आहे तुम्हाला?
आनंद आम्हाला भरपूर झाला आज.
आज सांगता ते तिळगुळ म्हणजे बैलानं तुम्हाला गोड केल्यासारखं केले.
संक्रांती बैलाने गोड केला आम्हाला.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते. सोमनाथ ओवाळ.
तुम्ही सांगताल बैलाबद्दल, आज गुलाल भेटलाय.
बैल आमचा गुलाल भेटलाय म्हणजे आज गाडी फक्त फायनलला कडीन लागली, पण कडने बी पण आमचा बैल करून दाखवलं बैलाने.
हम्म. करून दाखवलं बैलानं, कुठनं पण लागू द्या मी घेणारच.
हा, मी घेणारच. आणि आमचा बैल असं आहे, माणसांना वाटणार पण नाही, पण ते पळ त्याचा आम्हालाच माहिती काय येतं.
हं. हं. हं.
माणसांना वाटतं की बाबा हा बैल पळत नसेल असं बघ- बघण्यावर माणसांनी, पण ते माणसांनी दिसण्यावर, पण दिसण्यावर माणसांनी जायला नाही पाहिजे.
हम्म. बघण्यावर म्हणजे दिसण्यावर हा. हं, हं. जायला नाही पाहिजे, बरोबर.
पण आमचं नंदी आता आम्हाला माहिती आहे कसा येतं.
हं.
बघण्यावर जर माणसांनी पाहिलं तर बाबा हा बैल, पण माणसाला वाटणार की हा नाही बाबा हा पळणार नाही, पण हा पळतो किती ते आम्हाला माहिती आहे.
हं. पण माहिती आणि ते आज करून दाखवलं त्यानं.
पळायला हा, ते आज त्यांनी करून दाखवलं आम्हाला.
जी मग होय.
आमच्या आज दोन सहकारी नाही आहेत आमच्या बरोबर, म्हणजे काही कारणास्तव आम्ही आज चौघच जण आलेलो आहे.
किती जण आलाय आज काय? चौघ जणांना सगळं हँडल केलं.
हा, हो, आम्ही आता आमच्या बरोबर सहकारी असतात अजून आमचे, पण एक जणाचं पाठीमागच्या मैदानात दुखापत झाली होती, तो पण नाही आज आमच्या बरोबर.
हम्म. हं, हं. हं.
आणि एक कामानिमित्त पण तो आला नाही, पण तो मागाशी आम्हाला म्हणजे त्याचा लगेच फोन आला मैदानात, म्हणजे बैल फायनलला राहिल्यानंतर त्याचा फोन आला, तो पण घरून भावूक झाला.
तरी सुद्धा हं. होय. हम्म. हा हा हा. होय.
म्हणलं मी आज नाही आणि गुलाल झालाय आज बैलाचा.
म्हणजे घरी असून सुद्धा भाऊक झाला तो.
हा, लगेच लगेच त्याचा फायनलला राहिला की लगेच त्याचा फोन आला.
हा हा हा
म्हणजे मी आज म- मैदानात नाही तर म्हणले बैल फायनलला आहे आज, म्हणले मी पाहिजे होतो.
हा. म्हणजे पाहिजे होतो, म्हणजे त्यांना ती थोडस कमतरता वाटली असेल की बाबा दरवेळेला आपण असतो.
हा हा मग आणि से हो, आणि आमचे जे मित्र आहेत ते पण तिथून त्यांना ते बी भावनिक झाले घरूनच की बाबा आपला बैल आज फायनलला राहिला, पाहिजे होतं मी.
हा. होय. पाहिजे होतो मी पण.
ते आता इथून मागे जेवढे नऊ मैदान झाले का नाही, नऊ मधले नऊ मैदान ते आमच्या बरोबर होते, पण आज ते नाही आहेत.
हा. होय.
म्हणजे आज कामानिमित्त ते होते, त्या म्हणजे काम होतं त्याच्या त्यामुळे ते आले नाही, तर आज बैलांनी गुलाल केला.
नाही अशी. हा हा. यायला नाही गेला पाहिजे, पण अशी माणसं खरं ह्या गोष्टीला पाहिजे ती, म्हणजे ह्या क्षणाला, कारण
हा, पाहिजे.
म्हणजे
हो हो
की गरज
आज गरज आहे.
आज म्हणजे आज त्यांची गरज होती इथं असण्याची.
होती, गरज होती, कारण की बॅकएंडची माणसं म्हणजे मागं तुमच्या सोबत दरवेळेला आहेत, गुलाल नसला तरी ती माणसं असणं खूप महत्वाचं असतं.
हो, दरवेळेला आहेत नसलं तरी. हो, बरोबर आहे.
साहेब, तुम्ही.